पुण्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचं आंदोलन सुरू आहे. संभाजी भिडेंच्या विरोधात हे आंदोलन होत आहे.
करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे मनुवादी किडे, अरे मनुवादी किडे, मनुवादी किडे, अरे मनुवादी किडे, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे मनुवादी किडे, अरे मनुवादी किडे, मनुवादी किडे, अरे अटक करा, अटक करा, अरे मनुवादी किडे, मनुवादी किडे, अरे अटक करा, अटक करा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या पुण्यातनं आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, मनोहर भिडे यांच्या विरोधामध्ये आज शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक दिसतेय.
करायचं काय?
ज्ञानेश्वर यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. तर पुण्यामधली दृश्य आपण बघतोय. संभाजी भिडे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं या ठिकाणी मनोहर भिडे उर्फ संभाजी भिडे यांच्या विरोधामध्ये हे जोरदार आंदोलन पुकारलेलं आहे.
अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे मनोहर भिडेचं करायचं.